नमस्कार सगळ्यांना, मी Mattu Kewat. आज या व्हिडिओत आपल्याला मराठी निबंधचे वाचन करूया. निबंधाचे नाव आहे आई थोर तुझे उपकार. तर मुद्दे दिले आहेत. पहिल्यांदा मुद्दे वाचून या मुद्द्यांवरती निबंध लिहायचा असतो. तर आपण मुद्दे पाहूया, कसे मुद्दे आहे. मुद्दे: आई हे थोर दैवत. जगातील सर्व थोर माणसांना त्यांच्या आईने घडवले. आई आपल्याला वाढवते, आपली काळजी घेते, चांगले संस्कार करते. आईचे उपकार थोर आहेत. तर हे मुद्दे वाचून झाले आणि ह्या मुद्द्यांवरती आपल्याला काय करायचे आहे? निबंध लिहायचे आहे. तर पहा, इथे निबंधाचे लेखन केलेलं आहे आणि मी याचे वाचन करून आपल्याला दाखवत आहे. तो वाचन पहा कसे आहे. आई थोर तुझे उपकार. आई हे संपूर्ण जगातील थोर दैवत आहे. प्रभू रामचंद्रांना त्यांच्या आईने घडवले. छत्रपती शिवाजी महाराजांना जिजामातानेच मोठे केले. जगातील सर्व थोर माणसांवर त्यांच्या आईनेच संस्कार केले. म्हणून आईपेक्षा मोठे या जगात कोणीही नाही. आपला जन्म होतो तेव्हा आपण फक्त एक गोळा असतो. आपला जन्म होतो तेव्हा आपण फक्त एक गोळा असतो. आपल्याला चालता येत नाही, बोलता येत नाही, आपल्याला काहीही करता येत नाही. त्या काळात आईच आपली काळजी घेते. आईच आपल्याला मोठे करते. आई आपल्यावर चांगले संस्कार करते. आपण मोठे व्हावे म्हणून ती अहोरात्र धडपडते. आपला जन्म होतो तेव्हा आपण फक्त एक गोळा असतो. आपल्याला चालता येत नाही, बोलता येत नाही, आपल्याला काहीही करता येत नाही. त्या काळात आईच आपली काळजी घेते. आईच आपल्याला मोठे करते.
आई आपल्यावर चांगले संस्कार करते. आपण मोठे व्हावे म्हणून ती अहोरात्र धडपडते. आपल्यामध्ये जे जे चांगले आहे ते ते आईमुळेच मिळालेले असते. म्हणूनच सर्वजण म्हणतात, आई थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार. तर या व्हिडिओच्या माध्यमाने आपण दिलेल्या मुद्द्यावरून आई थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार ह्या निबंधाचे काय करा, वाचन करा, लेखन करा, श्रवण करा आणि माझ्या पुढच्या येणाऱ्या व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा. धन्यवाद सगळ्यांना.